पीतांबर फणिवर वंदना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वनदा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय दे. ॐ आं ह्रीं क्रौं यं रं लं वं शं शं सं सः.
बोलू. कोरेगाव मतदारसंघातील माझ्या सर्व बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेशाचं आज आगमन खूप आनंदात आणि आल्हाददायक वातावरणामध्ये, खूप जोशपूर्ण वातावरणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात होत आहे. मी माझ्या संपूर्ण मतदारसंघातील बांधवांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेश आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी देवो हीच त्याच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
गणपती बाप्पा.
मोरया.